लोकांनी दिलेल्या त्रासापेक्षा तुमच्यातल्या शांतीला अधिक महत्त्व द्या. आपल्या आयुष्यात प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर इतरांकडून मानसिक त्रास सहन करावा लागतो. कोणी अपमान करतो, कोणी नात्यांमध्ये फसवणूक करतो, तर कोणी आपल्याला मुद्दामहून दुखावतो. अशावेळी मनात राग, चीड, सूड आणि निराशा निर्माण होते. पण या भावना जितक्या दीर्घकाळ टिकतात, तितकी आपली अंतर्गत शांती कमी होत जाते. मानसशास्त्र सांगते की आपल्याला कोणी काय केलं यापेक्षा आपण आपल्या मनात काय टिकवून ठेवलं हे अधिक महत्त्वाचं असतं. म्हणूनच लोकांनी दिलेल्या त्रासापेक्षा तुमच्यातल्या शांतीला अधिक महत्त्व देणं हे मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. नंबर 1, अंतर्गत शांती म्हणजे काय? अंतर्गत शांती म्हणजे मानसिक स्थैर्य, भावनिक समतोल आणि अंतर्मुख शांतता. याचा अर्थ असा नाही की जीवनात संघर्ष नसतीलच, पण संघर्ष, त्रास, दुःख यांच्यात सुद्धा आपल्या भावना नियंत्रित ठेवणे म्हणजेच अंतर्गत शांती. मानसशास्त्र सांगते, डॉक्टर डेनियल गोलमन यांच्या भावनिक बुद्धिमत्ता सिद्धांतानुसार जो व्यक्ती स्वतःच्या भावना समजून घेऊ शकतो, त्यांना नियंत्रित करू शकतो, त्याच्याकडे चांगली अंतर्गत शांती असते. नंबर 2, त्रास देणाऱ्या लोकांचा मानसिक प्रभाव. आपल्याला जेव्हा कुणी त्रास देतो तेव्हा तो केवळ एक क्षणिक प्रसंग नसतो, तर त्या प्रसंगाचं तीव्र भावनिक प्रतिबिंब आपल्या मनात दीर्घकाळ टिकून राहतं. प्रभाव कसे दिसतात? नकारात्मक विचारांची साखळी सुरू होते, आत्मविश्वास कमी होतो, झोपेचे, भूक किंवा आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात, सूड, चीड, भीती अशा भावना वाढतात. PTSD सारखे विकार उद्भवू शकतात, विशेषतः दीर्घकालीन मानसिक त्रास दिला गेला असेल तर. संशोधन. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या 2020च्या एका अभ्यासानुसार ज्यांनी सतत नकारात्मक दुःखद प्रसंग आठवत ठेवले त्यांच्यामध्ये स्ट्रेस हार्मोन कॉर्टिसॉलचं प्रमाण जास्त होतं आणि मानसिक विकारांचा धोका वाढलेला आढळला. नंबर 3, का आवश्यक आहे शांतीला महत्त्व देणं? मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी. जेव्हा आपण आपली ऊर्जा त्रास देणाऱ्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी वापरतो, तेव्हा तीच ऊर्जा आपल्याला स्वतःसाठी उपयोगी पडत नाही. शांती जपणं म्हणजे स्वतःच्या मनाची योग्य निगा राखणं. दीर्घकालीन नात्यांची टिकवणूक. कोणतंही नातं पूर्णतः परिपूर्ण नसतं. त्रास किंवा संघर्ष होतोच. पण तेव्हा जर आपण भावनांच्या आहारी न जाता शांतता ठेवली तर नाती टिकतात आणि विकसित होतात. निर्णय क्षमता सुधारते. शांत मन असतं तेव्हा निर्णय घेणं सोपं जातं. संशय, राग किंवा सूड यांवर आधारित निर्णय आपल्याला हानीच पोचवतात. नंबर 4, लोकांच्या वागणुकीमागचं मानसशास्त्र, प्रोजेक्शन. बऱ्याचदा जे लोक स्वतः अंतर्मनात अस्वस्थ असतात ते आपली नकारात्मकता इतरांवर फेकतात. ही एक मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे. त्यामुळे जेव्हा कोणी आपल्यावर आरोप करतो, त्रास देतो, तेव्हा तो त्याच्या अंतर्गत संघर्षाचा परिणाम असतो.
Controlling behaviour. कोणीतरी आपल्याला त्रास देत असेल तर तो कदाचित आपल्यावर वर्चस्व गाजवायचा प्रयत्न करत असतो. हे वागणं त्यांच्या भीतीवरून प्रेरित असतं, म्हणजे त्याला नियंत्रण गमावण्याची भीती असते. भावनिक अपरिपक्वता. काही लोक इतरांना त्रास देतात कारण त्यांना स्वतःच्या भावना योग्य प्रकारे हाताळता येत नाहीत, म्हणून ते त्यांची अस्वस्थता इतरांवर टाकतात. नंबर 5, आपली शांती जपण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. ॲक्सेप्टन्स, स्वीकारणं. लोक वेगळे आहेत आणि त्यांचं वागणं आपल्यावर नाही तर त्यांच्या मनस्थितीवर अवलंबून असतं. हे समजून घेतल्यावर आपल्याला कमी त्रास होतो. थेरपीत वापरली जाणारी टेक्निक रेडिकल ॲक्सेप्टन्स. यात आपण घटनांना तसेच स्वीकारतो आणि विरोध करायचं बंद करतो. सेल्फ व्हॅलिडेशन, स्वतःची भावना मान्य करणं. हो, मला दुखावलं गेलं आहे हे मान्य करणं म्हणजे कमकुवतपणा नाही, उलट ही मनोबलाची पायरी आहे. तुमचं मन ऐकून घेणं म्हणजे तुमच्या शांतीची सुरुवात. डिसएंगेजमेंट, मुद्दामहून लांब राहणं. प्रत्येक भांडणात, वादात किंवा टोकाच्या प्रतिक्रियेत सहभागी होणं आवश्यक Not every action deserves your reaction हे तत्व वापरा.
नसतं.
माइंडफुलनेस आणि मेडिटेशन. ध्यान आणि माइंडफुलनेसने अंतर्मुख होण्याची ताकद मिळते. मनाचे विचार स्पष्ट होतात आणि शांत राहण्याची क्षमता वाढते. अभ्यास. जॉन कॅबेट जीन यांचा mindfulness based stress reduction MBSR हा कार्यक्रम मानसिक त्रासांवर प्रभावी उपाय मानला जातो. फॉरगिव्हनेस, क्षमा करण्याची शक्ती. क्षमा म्हणजे विसरून जाणं नाही, तर त्यातून स्वतःची सुटका करणं. Forgiveness is not for them, it's for your peace. Stanford forgiveness प्रोजेक्टच्या संशोधनानुसार क्षमा करणाऱ्या लोकांमध्ये कमी तणाव, चांगले हृदयाचे आरोग्य आणि कमी नैराश्य दिसून आलं. नंबर 6, आयुष्यात शांतीच्या प्राधान्याचे सकारात्मक परिणाम. मेंदूवर सकारात्मक परिणाम. शांत मनामध्ये ॲमिगडाला, भीती, राग यांचं केंद्र, कमी सक्रिय राहतं आणि प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, निर्णय क्षमता जास्त कार्यरत राहतं. हे मेंदूचं संतुलन आरोग्यास अनुकूल असतं. शरीरावर परिणाम. रक्तदाब, हार्मोनल समतोल चांगला राहतो. झोप सुधारते. पचनक्रिया नीट होते. प्रतिकारशक्ती वाढते. सामाजिक नात्यांवर परिणाम. शांत राहणाऱ्या व्यक्तीबरोबर लोक राहायला, बोलायला आणि सहकार्य करायला सहज तयार होतात. नात्यांमध्ये सुसंवाद वाढतो. नंबर 7, मानसिक पातळीवर स्वतःसाठी काही ॲफर्मेशन्स. मी माझ्या शांतीला प्राधान्य देतो. इतरांनी काय केलं त्यावर नाही, तर मी काय प्रतिक्रिया दिली त्यावर माझं आयुष्य उभं आहे. मी कोणालाही माझं मानसिक आरोग्य बिघडवू देणार नाही. माझं समाधान कोणत्याही व्यक्तीच्या वागणुकीवर अवलंबून नाही. नंबर 8, सत्यकथा, शांततेचा विजय.
अनया नावाची एक तरुणी, अत्यंत हुशार, संवेदनशील. तिच्या ऑफिसमध्ये एक सहकारी सतत तिच्यावर टीका करायचा. अनयाने सुरुवातीला उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण मन अधिक अस्वस्थ होत गेलं. एका थेरपिस्टच्या सल्ल्याने तिने माइंडफुलनेस, स्वतःची भावना लिहून ठेवणं आणि ट्रिगर करणाऱ्या गोष्टींपासून लांब राहणं याचा सराव सुरू केला. काही महिन्यातच तिचा आत्मविश्वास परतला. तिने त्या व्यक्तीला क्षमा केली, पण त्याच्याशी संवाद कमी केला. आज ती मानसिकदृष्ट्या स्थिर, शांत आणि समाधानी आहे. जीवनात लोकांचा त्रास, वाईट वागणूक, असह्य प्रसंग यांना टाळता येत नाही, पण आपण त्यांच्याप्रती कसा प्रतिसाद देतो हे आपल्या हातात असतं. शांती ही एखाद्या बाह्य घटकाने दिलेली भेट नसते, ती अंतर्मनात तयार केली जाते. म्हणूनच तुमच्यातल्या शांतीला अधिक महत्त्व द्या, कारण तीच तुमचं मानसिक स्वास्थ्य आणि आयुष्य सुखकर बनवते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.